तीन से छह जनवरी उन्नीस सौ अस्सी तक सातवीं लोकसभा के चुनाव हुए। नतीजे सात जनवरी को आना शुरू हुए। कांग्रेस को साढ़े तीन सौ से ज्यादा सीटें मिली और इंदिरा तीसरी बार प्रधानमंत्री बनी। ये जीत इसलिए भी अहम थी क्योंकि उन्नीस सौ सतहत्तर में हुए लोकसभा चुनाव में कांग्रेस महज एक सौ चौवन सीटें ही जीत पाई थी। सफलता उसे मिलती है जिसने विफल होने का साहस।
नर्मदे हर.
चलो मैया.
नर्मदे हर. पायी नर्मदा परिक्रमेचा आज सातवा दिवस. भवती मध्य प्रदेश येथून प्रस्थान.
सात वाजता.
सात वाजता.
आज जरा डोंगरांचा भाग असल्यामुळं.
आज महत्त्वाचं म्हणजे शूलपाणी झाडीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता कमीत कमी सात दिवस किंवा सहा किंवा सात दिवस शूलपाणी झाडीचा प्रवेशचा प्रवास सुरू झालेला आहे. सर्वांना नर्मदे हर. आता आजपासून मोबाईलला नेटवर्क नसणार आहे, त्यामुळे कृपया चार पाच दिवस जरा धीर धरा अपडेट येण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.